घडामोडींवर जयंत पाटील काय बोलले आपण ते पाहूया. शरद पवार हे वस्तादांचे वस्ताद आहेत. पक्ष सोडून जाणाऱ्यांना सांगत होतो की पवारांचा नाद केला की कपाळ मोक्ष होईल, असं वक्तव्य जयंत पाटलांनी घाटगेंच्या पक्षप्रवेशाच्या वेळी केले. तर ज्यांनी साथ सोडली त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नसल्याचं शरद पवारांनी यावेळी म्हटलंय.
पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत. शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो. हे मी जाणाऱ्या आमच्या सगळ्या मित्रांना सांगत होतो, जाऊ नका, मोठं लफडं होईल. मी सांगत होतो काही करा पण त्या नेत्याला अंगावर घेण्याचं धाडस करू नका. कपाळ मोक्ष ठरलेला आहे, तुम्ही पवार साहेबांच्या वाट्याला जाऊ नका.
एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं, तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली, त्यांना सत्ता दिली, सगळं काही दिलं. पण प्रसंग येतो, संकट येतात, त्यावेळेला संकटाला साथ द्यायची ही जबाबदारी असताना साथ सोडून मडक्याच्या मागं आमचे काही जुने सहकारी केले, ठीक आहे, त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम उद्याच्या या काळामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.